दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. शिक्षकांची बदली झाल्याने विद्यार्थी भावनिक, पुष्पवृष्टी करून पायघड्या घालत दिला निरोप. तालुक्यातील तळेगाव दी येथील जिल्हा परिषद प्राथमिक सेमी मॉडेल स्कूल येथील शाळेतील एकाच वेळी दोन शिक्षकांची बदली झाल्याने विद्यार्थ्यांना अश्रू अनावर. शिक्षकांची भूमिका ही विद्यार्थ्यांच्या आयुष्यात अत्यंत महत्त्वाची असते. अनेक शिक्षक त्यांच्या विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी कठोर परिश्रम घेतात. त्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामध्ये अनेकदा एक भावनिक नाते निर्माण होते. तळेगाव दिगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक सेमी मॉडेल स्कूल येथील दोन शिक्षकांना निरोप देताना असाच काहीसा प्रकार घडलाय. जिल्हा परिषद शाळामधील नोकरी करणाऱ्या एक शिक्षक व एक शिक्षिका यांची नियमाप्रमाणे बारा वर्षांनी बदली झाली. यावेळी या दोन शिक्षकांना निरोप देताना विद्यार्थ्यांसोबत संपूर्ण गाव भावनिक झाले. विद्यार्थी शिक्षकांचे नाते किती घट्ट होते हे या प्रसंगावरून आज अधोरेखित झाले. विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील अश्रूंची धारच थांबत नव्हती. तालुक्यातील तळेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक सेमी मॉडेल स्कूल येथील विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ यांचे नातेसंबंध दाखविणारा प्रसंग सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. यावेळी फक्त विद्यार्थ्यांनीच नाही तर संपूर्ण गावातील पालक व शिक्षक रडत होते. यावेळी वर्गापासून शाळेच्या गेटपर्यंत विद्यार्थ्यांनी शिक्षकांवर पुष्पवृष्टी करत शिक्षकांना निरोप दिला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्याम चकोर, शाळेचे माजी अध्यक्ष प्रमोद कथार, शाळेचे मुख्याध्यापक कांतीलाल पांडुरंग भरसट, समाधान चौधरी, गोकुळ उगले, माधवराव आव्हाड, सुरेखा गांगुर्डे, वनिता मोंडे, सुनीता पाटील, ग्रामपंचायत सदस्य सारिका चकोर, दीपाली शिंदे, दिलीप चारोस्कर, चंद्रकांत पाटील, जयश्री चाकोर, नंदू निंबाळकर, शिक्षक धनंजय आहेर, अशोक देवरे, कुंदा निकम, वंदना कदम, ज्योती अहिरे, पल्लवी गांगुर्डे, जिजाबाई सोनवणे, मंगल बोडके, अरुणा बोडके, पाल्यांचे पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.